पिशवी.
हां.
कारकीन ढोरकीन आहे.
ते झाली कुठली तरी. या जेवायला.
कांचनवाडी.
तर जेवायला बघा, आळूचं पान, थापून वड्या, आमटी आणि कढी नाही जेवढी लागत तेवढीच, कढी भात, पुरणपोळी, लिंबू आणि सगळे बसलोय जेवायला आम्ही.
पोळी तरी म्हण ताटात.
तर या जेवायला, जाऊ द्या, ठेसा आहे पाहिजे ते. तर मस्तपैकी असं जेवण असतं आमच्याकडं. ह्याचं कशाचं, पित्राचं. आता लय वाजल्यात आणि भूक पण लागली, त्याच्यामुळे अर्धं जेवण झाल्यावर व्हिडिओचं लक्ष आलं. ते बी आमच्या आकाने काढलं व्हिडिओचं लक्ष. <laughs> हा.
पित्राचं काय? पुनापासूनच पित्र येते तर पुनाचे पित्र.
पित्राचं काय आलं?
असे घालायचं, तसे घालायचं बघ भाकर.
का पाहिजे?
भाकर तर आता लागली.
कुणाला? तर मस्त जेवण आहे. हा का काय लागलं तर मागून घ्या. हा का जाऊ द्या, बंद करते आता, पण मागून घ्या.
मोडून घ्या कान. आग होईल.
काही खरं नाही बाई, अवघड आहे. कशाला ह्या गो म्हणत असताना हिला नाद काढून दिला मी, काय माहिती आहे ना. ते जाऊ द्या, द्या ना शिव्या मग आता मुर्द्या. काय नाही होत, फुलं पडल्यावर नाही इथं. लय शिव्या द्यायच्या, शिव्या मोडायचं एकमेव औषध. जर कोणी तुमच्याकडे तुम्हाला शिव्या देत असेल तर आहे ना हे औषध. जाऊ द्या, काय देऊ तुम्हाला? देऊ काय? नको करू का मग बंद? अहो जेवायला तरी या म्हणा की, तेवढं म्हणू शकते माणूस. बघावं आमच्या गावाचे माणसं अशी येतं, कुणी जेवायला या म्हणा ना, कुणी काही म्हणा ना. ह्यात भरल्या जाऊ बाई येतं, ह्या सासूबाई येतात.
मी मधली आणि एक घरी आहे. असा आमचा परिवार. तर जाऊ द्या, कसं आहे, गावाकडले लोक आहेत ना, थोडे लाजते तर त्यांना व्हिडिओमध्ये म्हणजे काय करते काय नाही, अगं असं करते का तसं करते का असं वाटतं. आता बघा तुम्ही,
मला रशी आण थोडी.
सुई पडली तर आवाज येईन एवढं चिडी चुप झालंय. जाऊ द्या, मी बंद करते आता. या जेवायला मग. ते पाय पुजायचं ते सगळं होतं, पण आम्ही स्वयंपाकात उतलो नाही तर ना ते पण व्हिडिओ काढला असता थोडीशी शूटिंग, पण जमन तेवढं जमन तेवढं आम्ही दोघीच होतो. तर चला, बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. केला बंद हां.